नाही नाही ते बोलले ना खाली लावायचं लावून द्या.
हा चला, मी घेतला मी घेतला सहाशे ना मी घेतला तुमच्या समोर लिहू सहाशे सहाशे ना घेतला ना
सहाशे खाली करायला तयार आहे ना ते.
दिला चला सहाशे ना घेतला. इडा जो भाव येतो तुम्ही सोबत यायचं. सडेल सडका किडका शेतकरी जबाबदार, बरोबर आहे.
हा तेवढं आहे ते जबाबदार.
शेतकरी दरवेळेस काय म्हणते?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, दुपारचे वाजले तीन आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत तर बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. सरासरीच्या तुलनेत जर बघितलं तर मित्रांनो आवक कमीच आहे, जवळपास दहा ते वीस गाड्यांची आवक आहे सध्या. बघू मार्केटमध्ये जाऊन सध्याचा बाजारभाव काय चालू आहे टोमॅटोचा. वीस किलोसाठीचा बाजारभाव असतो मित्रांनो पिंपळगावबसवंत तर मार्केटमध्ये. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि जर आपल्या शेतकरी बांधवांना शेअर नसेल केलं तर आपल्या जवळच्या शेतकरी बांधवांना शेअर करत चला, जेणेकरून सगळ्यांना बाजारभाव अपडेट कळत जाईल. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून प्रत्येक गाडीचा बाजारभाव वेगवेगळा असतो तो तुम्हाला बघायला मिळेल. प्रतवारीनुसार, क्वालिटीनुसार तो बाजारभाव असतो मित्रांनो. चला मंडीत.
ऊपर जाओ देख लो ये माल.
अरे चलो ना, ऐसी है ना माल.
ये लोकल है ना, चौदा जाळी, चौदा जाळी है.
कितनी जाली है? चौदह ही है ना, चलो मैं चल रहा हूँ.
तुम ऊपर जाओ देख लो पहिले कैसे है. बाद में तुम बोला ये हम
कुठला माल आहे काका? माल कुठला आहे?
हा बडाण्याचा आहे, बडाणा सहाशे एक.
काय भाव दिला? काय भाव दिला? सहाशे एक. मीडियम का?
हा मीडियम सहाशे रुपये.
ठीक आहे, चालेल चला. प्लॉट कसं काय तिकडे आता?
प्लॉट आता थोडेसे खाली झाले आमचे, पण अं, माल चांगले राहिले बस यावर्षी, काही खराब नाही झाले असं.
हां हा ना, ठीक आहे चालेल. किती दिवस चालतील अजून साधारण?
झाले आता चार आठ दिवसात आवरून देतो.
हा ना, नंतरचे प्लॉट नाही का?
नंतर नाही आमचे.
ठीक आहे चालेल, धन्यवाद. साहेब काय चालू आहे आजची मंडी काय?
मार्केट खूप टाईट आहे.
किती?
साडेपाचशे ते सहाशे रुपयापर्यंत लोकल माल मागणी करताय शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या आज आनंदाचा दिवस आहे असा साजरा करू करता येते.
हां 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 का बा याचा काय चालू आहे गुवाहाटीचं काय चालू आहे रेंज आता सध्या?
गुवाहाटी सहाशे रुपये,
सहाशे रुपये आणि साडेपाचशे ते सहाशे रुपयेपर्यंत लोकल चालू आहे.
साडेपाच साडेपाचशे ते सहाशे रुपये. हो लो.
ठीक आहे चालेल चला. दिला का भाऊ माल दिला?
हा दिल्या सारखाच आहे.
काय भाव दिला? पावती दाखवा.
अं, आपल्याला सध्या पावसी मीडियम माल आहे पाचशे बाय एक्कावन्न रुपये, गोल्टी दोनशे एक्क्याऐंशी.
हां, दोनशे एक्क्याऐंशी गोल्टी का? मीडियमच आहे सगळा आता? नवीन माल नाही का आपल्याकडं?
हा माल मीडियम नवीन माल नाही आता, नेपाळचं काम आहे यांचं वाला.
संपत आले का? संपत आले का माल?
हा माल संपत आले आमचे काय आता आठ दहा दिवस
किती दिवस चालतील अजून साधारणतः? आठ दहा दिवस. त्याच्यानंतर माल नाही?
माल
नाही नाही, त्याच्यानंतर आहे माल. आता तिकडचा पट्टा चालू झाला, म्हणजे आता पिंपळाचा
पिंपळगाव पाटा
हा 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 चालू झाला, पण मग यांच्या इकडचा माल.
त्यांच्याकडला आवरला का?
हा चालेल चला, धन्यवाद.
नवीन आता चॅनल सबस्क्राईब करा.
हा हा
निकाल साहेबांचं काम जोरात आहे.
लावा ना, लावा ना इकडे घ्या ना.
सुपर माल आहे मित्रांनो.
हा?
काय भाव मागितले काका आज?
हे बा, हे मागू राहिले सहाशे सव्वा सहाशे रुपये.
हा.
आम्ही म्हणतो सातशे साडेसातशे रुपये.
हा.
तर आता इच्छा आहे, हे बघ, आवक नाही काही नाही, घ्यायला पाहिजे.
माल कमी.
माल काहीच नाही, मालच नाही म्हणले हो, काय पाहिजे?
काय भाव दिले दाखवा आता ही पावती.
हे बा, हे आता ते सहाशे एक्कावन्न रुपये देऊ राहिले.
काय घेऊ राहिला? हा, आपली काय अपेक्षा आहे?
आम सातशे एक रुपये तरी जायला पाहिजे.
खाली काय भाव व्हायला पाहिजे?
अहो, सातशे एक रुपयाच व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
साडेसातशे सांगायचं आणि काहीतरी बोलायचं, सातशे एक खाली व्हायला पाहिजे.
बरोबर आहे.
माल नवा आहे ना.
नवा माल.
मग
ठीक आहे, चालेल. आनंदित आहे काका? हा भाव टिकायला पाहिजे का?
हा भाव टिकला ना तर आनंद, माल नाही राहिले, अजून वाढायला पाहिजे एकदम खरं आहे.
का अजून वाढायला पाहिजे? अजून वाढायला पाहिजे. बरोबर. हजार होणार रे.
मग
ठीक आहे, चले.
तब काका कुछ
मात्रेवाडीच आहे का? काय भाव मागित आज?
ते मागा त्या साडेपाचशे पावणे सहाशे
आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
सहाशेच्या पुढून जायला पाहिजे, खाली व्हायला पाहिजे.
सहाशेच्या पुढं खाली व्हायला पाहिजे.
सहाशे रुपयांनी तरी खाली व्हायला.
खाली होईल ना पण आज? काय वाटत?
मग व्हायलाच पाहिजे आता तेजी खालीच करायचे, फक्त एजीच्या गाड्यावर नाही जायचं.
आज कराच, खालीच करा मग आता. जे आहे ते इकडे दाखव. हा, याचीचा काय प्रॉब्लेम येऊ राहील?
एजीच्या गाड्यावर नाही. एजीचा प्रॉब्लेम येऊन काही पावत्या जात्या आणि तिथं डायरेक्ट शंभर दोनशे रुपये एवढं ते आठशे पावती देते, तिथं सहाशेनच खाली.
हा, त्यांनी ते इकडं लय तापून म्हणजे एकदम हायेस्ट पावते ते. हा ना, हा ना,
हा, हे शेतकऱ्यांनी ध्यानात घेतलं पाहिजे प्रत्येकानं.
प्रत्येकच गाड्या होतो तसं पाहिलं गेलं तर.
नाही नाही, प्रत्येक
एवढं नाही होत,
नाही ना?
गाड्यावर दहा वीस रुपये, दहा
दहा वीस रुपये.
हा ना,
वीस रुपयाचा फरक आहे, पण ते डायरेक्ट शे दोनशे रुपये.
हा ना, ठीक आहे, चालेल चालेल.
सातशेची ठेव राहिले,
हा,
मग आता तुम्हाला तुम्हाला सात सांगितले मी, बाकीच्याला सातशे बाकीच्याला सातशे सांगितलेच नाही मी.
तुम्ही सांगा कसा व्यवहार होईल?
मी फक्त तुम्हाला
बरोबर आहे का नाही?
बरोबर
काका काय बोलले?
सांगितलं का मग तुमच्या दोनशे रुपये कमी होत्या
एक मिनिट काका, दोनशे रुपये कमी नाही, सहाशेचं मार्केट चालू आहे.
होत्या होत्या होत्या
मी सहाशे रुपयांनी जर पावती दिली तर सहाशेनच खाली करायची जबाबदारी.
नाही होत खाली, तुमच्या तुमच्याकडे खाली होत नाही.
पण यांनी सातशे सांगितलं, गा मा गाळ्यावर मालच जाऊ नाही राहिला तर
मी सांगतो पहिले रुपये खाली होत.
बरोबर.
काय करावं लागेल? मग जरा सातशे रुपये करतो शंभर रुपये कमी.
हा, लोकलवाले सहाशे साडेसहाशेच्या पावत्या आहे ना, यांना दु- दुबई माल सहाशे रुपये.
बरोबर आहे का नाही? जो भाव आहे तो भाव जो भाव चालू आहे ना त्या भावात यांनी जावा आणि यांचं दोनशे रुपये वाढवा इथं का ते
हे साफ चुकीचं आहे, हे साफ चुकीचं आहे. मी त्यांच्या तोंडावर सांगतो का हे तिथं जाऊन शे दोनशे रुपये कमी करतो.
बरोबर आहे का नाही काका?
हा ना,
बाबा लोकल में क्या भाव जाओगे खाली होने वाला?
सहाशे आणि एकवीस रुपये लावील आणि हाच माल त्याच भावात खाली करील.
नाही, लोकल सातशे लावले तरी मी जाणार नाही याची.
नाही नाही, याचीकडे जा नाही तर नका जाऊ, पण जे मार्केट चालू आहे त्या मार्केटनुसार तुम्ही बोला.
जे मार्केट चालू आहे, मी बाकीच्या बाकीच्या मी बाकीच्यांना तेवढं सांगतच नाही.
मी सगळ्या व्यापाऱ्याच्या बाबतीत बोलतो, बरोबर आहे?
तुम्ही बोला ना, एक शब्द बोला ना.
मार्केट मी सांगितलं ना मग त्यांना सहाशे रुपयाने खाली
नाही नाही, ते बोलले ना खाली लावायचं लावून द्या.
बरोबर आहे.
झाला पाहिजे माल. मी तर हे बोललो ना,
हा चला, मी घेतला, मी घेतला सहाशे ना, मी घेतला तुमच्या
चला, मी घेतो
हे एजीकडे नाही जाणार, एजीकडे जाणार नाही.
समोर लिहू. सहाशे सहाशे न घेतला ना,
नाही झालं तर परत या.
सहाशे खाली करायला तयार आहे ना ते.
चला सहाशे न घेतला.
एजी सोडून मी कोणाकडे जाऊ शकतो.
इडे जो भाव येतो तुम्ही सोबत यायचं. हा सडे सडका किडका शेतकरी जबाबदार, बरोबर आहे?
मी घेतो.
हा, तेवढं आहे ते जा.
हा,
असं आहे,
लोकलला लोकलला
शेतकरी दरवेळेस काय म्हणत्या, कमी करत्या कमी करत्या. कमी न करता इथं जो फिक्स भाव होईल तो किडका सडक्याला शेतकरी जबाबदार.
काय वाटतं काका याच्यावर, काय तुमचं म्हणणं?
साप चुकीचं आहे. घेणारे वेगळे, खाली करणारे वेगळे.
कोणत्याही गाड्यावर जा, कोणत्याही गाड्यावर जा तुम्ही काका, कोणत्याही गाड्यावर जा, माझ्याच गाड्यावर जा असं नाही.
दुसऱ्या गाड्यावर गेलं सहाशे एकवीस गेलं तर सहाशे सहाशे रुपयांनी खाली होईल, हे मला माहिती.
अ थांबा, हा लावा रेट, इडच रेट लावायचा, इडच करायचा भाव.
हो, हे कुठले?
कुठला माल आहे काका? काय हो मागितलं आज?
आमचे घ्या.
सहाशे गुवाहाटी का का बांगला?
सहाशे एक्क्याऐंशी.
बांगल्याचे दिले सहाशे एक्क्याऐंशी रुपये.
एक्क्याऐंशी रुपये.
तो म्हणतो एक रुपये कमी नाही होणार तिकडे. थांबा ना एक मिनिट, थांबा ना.
नाही नाही लावूनच जरा ना मग, नाही होणार नाही तर बोलला ना तो तर कराच भाऊ असं खाली.
सहाशे एक्क्याऐंशी रुपये पावती द्यायले.
ठीक आहे, चालेल, चला.
ही एक सहाशे एकाहत्तर.
सहाशे एकाहत्तर, ठीक आहे.
हा, पण मग तिकडे किती कमी करते काय करते?
ठीक. हा, तिकडे गेल्यावरच कळेल त्यात.
कमीचा काय विषय नाही राहिला आता. कमीचा विषय, कमीचा विषय असेल तर परत
नाही ना, माल जर चोख असला तर काय प्रॉब्लेम नाही हो माल.
ती पाहून घ्या, जसं आहे तसं आहे.
काका, कोणतं कॅरेट होता,
एक्सपोर्ट वाले.
हा,
जर एक तांबडी जर खराब होत ना, पुऱ्या टाकीचे पैसे घेणार नाही.
बरोबर. ते शेतकरी व्यापाऱ्याला सांगा ना, व्यापाऱ्याला दाखवा डायरेक्ट.
हा, एक नंबर माल आहे ना, आपल्याला पैसे झाले पाहिजे, समोरच्याला पैसे झाले पाहिजे.
बरोबर आहे, हे मात्र खरं आहे.
हा, शेतकऱ्याला पैसे झाले पण व्यापारी पैसे व्यापारी पैसे झाले तर शेतकऱ्याला पैसे देणार तो, पण आपणच खराब माल द्यायचं नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, हे मात्र खरं आहे.
हा, हे तर मान्य आहे ना?
शंभर टक्के.
असं
चांगली ग्रेडिंग असेल ना तर काहीच अडचण नाही.
एकच नंबर, काहीच अडचण.
मित्रांनो, सरासरीच्या आत्ताची मंडी तुम्ही बघू शकता. आवक जर बघितली तर कमीत कमी जवळपास या दहा दहा वीस ते पंचवीस गाड्यांची आवक आहे फक्त. संपूर्ण मार्केट आता रिकाम आहे, तुम्ही बघू शकता. आजचा बाजारभाव जर बघितला तर सहाशे रुपयेपर्यंत लोकलचे पावते देऊ राहिले. सहा ते साडेसहापर्यंत चालू आहे. कुठला माल दादा? काय हो मागितलं?
सहाशे
दिलं नाही का माझं? काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे? आठशे, सातशे. ठीक है सेठ जी, बोलो क्या मंडी है आज की? मंडी बोलो आज की, क्या चालू है मंडी?
मंडी बहुत तेज है सर आज.
क्या तेज, कितनी?
साढ़े पाँच से लेकर साढ़े सात सौ तक का बाजार है.
सात सौ तक जा रहे हैं. खाली किस भाव से हो रहे गाले पे?
साढ़े छः सौ, छः सौ, साढ़े पाँच सौ खाली हो रही है.
माल देख के क्वालिटी अनुसार खाली हो रही.
क्वालिटी के बात डिपेंड है ना.
ठीक है, चलेगा, चलो.
हम भी जिम्मेदारी फॉर्म में अपना.
हाँ, <laughs> सब आनंद ही आनंद है आज.
चालत चालले.
काय हो मागितलं काका आज?
झालं बाई, आठशे नऊशे पर्यंत मार्केट
जायला पाहिजे ना, खाली होईल ना पण त्या भावात?
व्हायलाच पाहिजे, मालच संपले आता.
माल संपले ना. कुठला माल आहे आपला?
आहे उंबरख्याचा माल आहे.
उंबरखे. ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
दस हो भैया,
कुठला माल आहे काका? माल कुठला आहे?
तांगडी चांदवड.
काय हो मागितलं आज?
सहाशे अक्कावन्न.
सहाशे अकाउंट रुपये.
साडेसहाशे लोकल.
किती किती दिवस चालतील अजून प्लॉट तिकडे आपल्या चांदवड पट्ट्यामध्ये?
चार पाच दिवस चालतील भाऊ.
फक्त?
हा, चार पाच कुठे होतील एका.
माल नाही राहिला आमच्याकडे.
म्हणजे आज अशी परिस्थिती आहे टमाट्याची का तीन बिघ्यात फक्त मोजून पन्नास साठ कॅरेट निघू राहिले.
हा, बापरे, लय म्हणजे लॉस आहे.
एकदम एकदम लॉस, काहीच नाही.
हे किती मार्केट वाढलं तर उपयोग नाही.
नवा नवा प्लॉट आहे माझा, आज चालू झालाय बघ, चार कॅरेट आणले.
हा,
याच्यामध्ये जर निघाले तर शेवटपर्यंत फक्त तीन बिघ्यामध्ये सहाशे कॅरेट निघतील, त्याच्या ऊपर कॅरेट नाही निघणार.
बस ॲव्हरेज कमी आहे अर्थ.
शंभर.
या मार्केटमध्ये परवडेल का मग तू पण? फक्त खर्च निघल बुवा.
असा भाव असला सहाशे सातशे रुपये तर परवडेल.
खर्च निघतील.
खर्च खर्चाचा असं मागच्या वर्षी लॉस गेलो.
हा, खर्चाला नाही घाबरते का हो आपण?
त्या हिशोब काय काय नाही, शेतकरी.
ठीक आहे, चालेल चालेल. नारायणगाव. काय हो मागितले आज?
सहाशे अकरा अकरा ये ना, सातशे एकवीस लिहिला.
सहाशे अकरा. सातशे एकवीस नाही काय बांगला का?
नाही नाही, लोकल.
लोकलला. ठीक. काय भाव खाली व्हायला पाहिजे आज?
सातशे पर्यंत व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
नहीं दादा, जाली कितना है? सौ नीट बता, सौ ही है ना?
शेतकरी कोण आहे? तुम्ही का? काय भाव मागितले? नमस्कार, काय भाव मागितले?
सातशे साडेसातशे रुपये.
सातशे साडेसातशे. लोकल का?
काय लावायचं सांगा. कुठे गेली बोला ना तुम्ही.
कुठला मालिक काका?
वडनेरचा.
वडनेर. काय भाव मागितला आज?
आज साडेसहाशे सातशे रुपये मागू राहिले.
साडेसहाशे सातशे. लोकल का? काय अपेक्षा, काय भाव खाली व्हायला पाहिजे आज?
आठशे रुपयाची अपेक्षा आहे.
आठशे. ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल आहे काका?
डोंगरगाव.
वडनेर,
डोंगरगाव, विंचूर डोंगरगाव.
डोंगरगाव. काय भाव मागितले आज?
आज मागितले ना सहाशे साडेसहाशे
सहाशे साडेसहाशे.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज?
सातशे जायला पाहिजे.
सातशे रुपयात खाली व्हायला पाहिजे भाऊ. ठीक आहे. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय तिकडे आता सध्या?
लॉटरी आवरत आली आज.
आवरत आले.
नंतरच्या आहे का जुलैच्या लागवडी?
नंतरचे काय नाही, आज तुरळक.
तुरळक त्या पण जाम आहे. ठीक, चालेल चला, धन्यवाद. मित्रांनो, आता सध्याचे जवळपास सव्वा तीनच्या दरम्यानचा टाईम आहे हा. तुम्ही बघू शकता आत्ताची सध्याची मंडी. अं, भरपूर प्रमाणात जर आवक अं, बघितली तर आवक कमी आहे. मालाला उठाव पण चांगला आहे. जवळपास सहाशे रुपयापासून तर साडेसहाशे रुपयापर्यंत लोकलच्या पावत्या देऊ राहिले. आत्ताची कंडिशन आहे मित्रांनो ही जवळपास. मित्रांनो, सध्या आजचा तुमच्या इकडं टोमॅटोचा रेट काय चालू आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एकदा लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.